धैर्य नोकर असल्याचं Daminiला कळणार. सावी धैर्यच्या प्रेमावर Damini करणार वार. julali gaath ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते, तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले. या सगळ्यातच भाऊंचं मन जिंकण्यासाठी, सावीवर प्रेम सिद्ध करण्यासाठी धैर्य मेहनत करताना दिसतोय. जिथे धैर्य सावीच्या घरचा नोकर झालेला आहे, तर तो त्यांच्या घरातली सगळीच कामं करतोय. या सगळ्यातच धैर्य सकाळी भाजी घेण्यासाठी येतो आणि तेव्हा सावी सुद्धा त्याच्यासोबत येते. सावी आणि धैर्य एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले असतात. एकीकडे भाजी न घेता ते एकमेकांसोबत टाइम स्पेंड करताना दिसतात. पण या सगळ्यातच आता तिथे येऊन पोहोचलेली आहे Damini. हो, आपल्याला बघायला मिळणार आहे की एक जण Daminiला घेऊन मार्केटमध्ये पोहोचतो, जिथे धैर्य आणि सावी असतात. Damini धैर्यचं हे नवीन रूप बघून हैराण होते आणि जोरात मार्केटमध्ये ओरडते धैर्यच्या नावाने. धैर्य आणि सावी Daminiला समोर बघून हैराण होतात. तर सध्या तरी Damini समोर धैर्य नोकर असल्याचं सत्य आलेलं आहे. बघणं फार महत्वाचं असणार आहे की यावर Daminiची काय रिॲक्शन असणार. ती धैर्यला परत माघारी घेऊन जाणार की सावी धैर्यच्या प्रेमावर एक नवीन वार करणार, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.